घेताच नाव ज्याचे हो उन्नत हा माझा, सर्वात पुढे आहे हा महाराष्ट्र माझा.
अभिमान विकासाचा, विश्वास भविष्याचा, सर्वात पुढे आहे हा महाराष्ट्र माझा.
हे राज्य विकासाचे, व्यापार उद्योगाचे, प्रगतीचे पूल इथे, पायाभूत सुविधांचे.
नमस्कार, महाराष्ट्र माझ्याच्या बातमीपत्रात आपले हार्दिक स्वागत आहे. आता पहा आजच्या ठळक घडामोडी. कोरोना महामारीमुळे संपूर्ण महाराष्ट्रात रक्तपुरवठा तुटवडा असल्याने महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे भव्य रक्तदान शिबिराचे केले आयोजन. धुळे शहरात रेमडेसिवीर इंजेक्शनचा काळा बाजारात विक्री होत असल्याबद्दल मेडिकल असोसिएशनचे अध्यक्ष बाबू सेठ यांनी केला खुलासा. कोरोना महामारीची दुसरी लाट आल्याने रुग्णांची वाढती लोकसंख्या लक्षात घेता अनेक रक्तपेढींमध्ये रक्ताचा तुटवडा जाणवत असल्याने महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने आज दिनांक चार चार एकवीस रोजी फाशीपूल येथील धुळे जिल्हा मध्यवर्ती कार्यालय येथे सकाळी दहा वाजेपासून ते पाच वाजेपर्यंत भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या रक्तदान शिबिरात सर्वांनी सहभागी व्हावे म्हणून महाराष्ट्र नवनिर्माण सेना धुळे जिल्हा अध्यक्ष ॲडव्होकेट दुष्यंत राजे देशमुख यांनी यापूर्वी आवाहन केले होते. या रक्तदान शिबिराचे उद्घाटन मनसेचे राज्य उपाध्यक्ष श्री रावसाहेब कदम यांच्या हस्ते करण्यात आले. तसेच रक्तदात्यांना मोफत गिफ्टही देण्यात आले व रक्तदान केले म्हणून सर्वांना सर्टिफिकेट दिले. जनसेवा ब्लड बँकेच्या सहकार्याने आजचे रक्तदान शिबिर आयोजन करण्यात आले होते. या रक्तदानाच्या वेळी मनसेचे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट दुष्यंत राजे राजन देशमुख, सरचिटणीस अजित राजपूत, संतोष जडे, संतोष मिश्री, राजेश दुसाने, दीपक पाटील, निलेश गुरव, अविनाश देवरे, वाल्मिक जाधव, साहिल खान, बापू ठाकूर, हेमंत राणे, अक्षय शिंदे, रोहित नेरकर, राहुल बाविस्कर, हर्षल बाविस्कर, राकेश ससाने, वैभव पाटील, मयूर ठाकरे, शुभम वाघ आदी पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित राहून या सर्वांनी रक्तदानही केले आहे.
आज दिनांक चार एप्रिल दोन हजार एकवीस रोजी महाराष्ट्र नवनिर्माण सेना धुळेच्या वतीने धुळे जिल्हा मध्यवर्ती कार्यालय येथे भव्य अशा रक्तदान शिबिराचे आयोजन आम्ही केलेले आहे.
मागील वर्षी सुद्धा ज्यावेळी पंचवीस मार्च रोजीपासून या संपूर्ण देशामध्ये कडक लॉकडाऊन लावण्यात आला, त्यावेळी सुद्धा शिरपूर येथे चार एप्रिल दोन हजार वीस रोजी आम्ही रक्तदान शिबिर घेतलं होतं. त्यावेळी आरोग्य मंत्र्यांनी आवाहन केलं होतं की रक्ताचा तुटवडा आहे आणि आज एक वर्षानंतर सुद्धा तीच परिस्थिती पुन्हा उद्भवलेली असताना महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने पुन्हा या रक्तदान शिबिराचं आयोजन केलं आहे. जेव्हा जेव्हा या रक्ताच्या तुटवडा निर्माण होतो, महाराष्ट्र नवनिर्माण सेना धुळे जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी अशा रक्ताच्या रक्त रक्तदान शिबिराचे आयोजन करत असते आणि यापुढेही असे आयोजन होत राहील. आजच्या या रक्तदान शिबिरामध्ये जे जे दाते रक्तदान करून श्रेष्ठ दान असल्याचं सिद्ध करणार आहेत, अशा सर्वांचे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या पूर्ण टीमच्या वतीने आम्ही आभार मानतो. महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि निर्णय जनसेवा ब्लड बँक यांच्या संयुक्त विद्यमानाने आजचे हे रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले आहे. सदर निर्णय जनसेवा ब्लड बँक यांचे देखील आम्ही येथे आभार व्यक्त करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आजच्या बातमीपत्र येथेच संपले. पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.